नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या युट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज नवीन युट्यूबरसाठी खास आजचा व्हिडिओ आहे, कारण नवीन युट्यूबरचं असं होत आहे की ज्या वेळेला ते नवीन व्हिडिओ टाकतात त्यांचं मन खच्चीकरण होतं. आता ते मन खच्चीकरण का होतं हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती देणार आहे. त्या अगोदर मित्रांनो, आपल्याला दोन मित्रांना सपोर्ट करायचा आहे, तो देखील तुम्हाला सपोर्ट करतील आणि तुम्ही देखील त्यांना सपोर्ट करा, कारण एकमेकाच्या सपोर्टशिवाय आपण काय करू शकत नाही. मित्रांनो, आता ज्या वेळेला मला काही मित्र भेटले की दादा, मी ज्या वेळेला व्हिडिओ टाकतो त्यावेळेला एक दोन व्हिडिओ टाकले तर माझे कोणी व्हिडिओ बघत नाहीत, आणि ज्या वेळेला व्हिडिओ टाकल्याच्या नंतर घरचे किंवा मित्र सोयरे टोमणे मारतात. त्यामुळे त्या लोकांचं नवीन युट्यूबर जे असतात त्यांचं मन आहे ना मित्रांनो, एकदम खच्चीकरण होऊन जातं. असं त्याला वाटतं आपण पुढे काम करूच नाही. तर मित्रांनो, डगमगता न डगमगता आपण या पुढे काम करायचं आहे. अशा आपल्याला बरेचसे लोक मिळतात की ज्या वेळेला तुम्ही पुढे जायचा प्रयत्न करतात पाय खेचणारे आपले जास्त असतात. तर तुम्हाला बाकीचं कोणाला काय सांगत नाही, ही गोष्ट प्रत्येक मोठमोठे जेवढे युट्यूबर आहेत ना त्यांच्याबरोबर पण असंच झालेलं आहे की ज्या वेळेला अशा गोष्टी पण त्या लोकांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि आपले जे काही युट्यूबर आहेत नवीन त्या लोकांचं मन खच्ची करून ते थांबून काही लोकांना बघितलं ना मित्रांनो, मी माझ्या जुन्या व्हिडिओंवरती बरेचसे लोकांनी युट्यूब बंद करून ठेवलं आहे. तर थोडंसं मला असं वाटायला लागलं की प्रयत्नशील परमेश्वर, प्रयत्न हा करायलाच पाहिजे. तर मित्रांनो, जे नवीन आहेत त्यांनी न घाबरता आपला जे काम आहे, व्हिडिओ बनवायचा आहे ते रेग्युलर चालू ठेवलं पाहिजे. आता फक्त चालू ठेवणार 8 दिवसांनी 15 दिवसांनी तर असं नाही, तर कंटिन्यू म्हणजे 2 दिवसांनी किंवा 3 दिवसांनी तरी एक व्हिडिओ आपला आला पाहिजे. त्यावेळेला तुमचे व्हिडिओ लोकांपर्यंत पोचतील. जर का तुम्ही 15 दिवसातून किंवा महिन्यातून एखादा व्हिडिओ का दुसरा टाकायला गेलात तर युट्यूब तुमचं इम्प्रेशन, हे खास मी नवीन युट्यूबरना सांगतो, तर इम्प्रेशन पुढे पाठवणार नाही. आता राहिला प्रश्न आपलं मन खच्चीकरण कोण करतात हे तुम्हाला मी सांगतो. तर मित्रांनो, मन खच्चीकरण कोण करतं तर दुसरा सध्या कोण करत नाही, आपण स्वतःच करतो. त्याला कारण काय आहे, आपण पहिलाच विचार करतो की आपण जर व्हिडिओ टाकले तर आपले कोण बघतील की नाही किंवा आपल्याला लोक हसतील, ह्याचा पहिला जास्त विचार आपल्या डोक्यात असतो आणि आपण आपलं मन खच्चीकरण करून घेतो. ते तर राहिला हा एक बाजूला सोडा हा विषय. त्याच्यानंतर आणखी दुसरं तुम्हाला सांगतो, आपल्याला त्रास किंवा आपलं मन खच्चीकरण कोण करतं, आपल्या आजूबाजूचे करतात. आपले जवळचे जे मित्र असतात ते आपलं मन खच्चीकरण करतात. काय बोलतात, अरे तुझं यूट्यूबवरती व्हिडिओ टाकून तुझं काय होणार आहे, काय तुला मिळणार आहे, अशा गोष्टी होतात. तेव्हा मन आपलं अजून खचल्या जातं. तर तसं न करता आता मी माझंच घ्या, मी दुसऱ्यावरती काय सांगत नाही. मी ज्या वेळेला सुरुवात केली तेव्हापासून मला घरच्यांचा एखाचा सुद्धा सपोर्ट नव्हता आणि आज देखील नाही. माझं पेमेंट पण चालू आहे, तरी आज देखील मला घरच्यांचा सपोर्ट नाही किंवा माझे घरचे कधीही माझे व्हिडिओ बघत नाही. पण मी घाबरून नाही गेलो. मी पहिलंच ठरवलं होतं मनात की करायचं तर शेवटपर्यंत करायचं. आणि आता असे विचार आले हे बघून सर्व की नवीन युट्यूबर लोकांनी चॅनल बंद का केलं, त्याच्यामुळे थोडंसं मला वाटलं की नाही, आपण नवीन युट्यूबरसाठी थोडेसे असे व्हिडिओ बनवूया. तर नवीन युट्यूबरनी काय करायचा, आपण कंटेंट हे मेन, आणि काय कोकणातले लोक जर असतील तर कंटेंट शोधायची गरजच नाही. सकाळी उठला का त्याला कंटेंट मिळतंयच. परंतु जे मुंबईमध्ये असतील किंवा शहरात असतील ते लोक पहिले विचार काय करतात की माझ्याकडे कंटेंट नाही. कंटेंट का नसणार मित्रांनो? तुम्ही रात्री झोपता वेळी विचार करायचा, जरी मुंबईत असलात तरी आपल्याला उद्या ह्या व्हिडिओ बनवायचाच आहे, एखाद्या ठिकाणी जायचंच आहे, तिथे जाऊन आता मुंबईमध्ये भरपूर काय आहे. त्याच्यानंतर ज्या वेळेला आपल्याकडे नवीन नवीन उद्योग किंवा नवीन नवीन काय गोष्टी घडतात त्या आपण लक्षात ठेवायच्या. नाही आज बाबा मुंबईमध्ये असंच चाललंय, चला ह्या याच्यावरती आपला व्हिडिओ चालेल, असे कंटेंट शोधायचे हे आपण शोधायचं असतं. आता मध्ये बघा, मी माझ्याकडे काही एक नव्हतं, मध्ये निवडणूक आल्या महापालिकेच्या, चांगले व्हिडिओ माझे चालले, कारण माझ्याकडे इथं तेव्हा कंटेंट, कारण मी गावचे व्हिडिओ जास्त टाकतो, ते पण बघा माझे व्हिडिओ किती छान चालले. कारण जे काय चाललंय सध्या त्याच्यावरती तुम्ही व्हिडिओ बनवा, कंटेंट शोधायची गरज नाही तुम्हाला. तर मित्रांनो, बरंचसं तुम्हाला या व्हिडिओमध्ये अजून काहीतरी सांगायचं आहे. तर तुम्हाला मित्रांनो आणखी एक सांगतो, आपण युट्यूबवर आहोत, आपण दुसऱ्याशी तुलना कधी करायची नाही की मला व्ह्यूज कमी येत आहेत त्याला जास्त येत आहेत, कारण हे आपापल्या नशिबाचे भाग असतात. कारण काय प्रत्येक व्यक्ती बघतो, अरे व्हिडिओ दुसऱ्याचा बघितला, अरे त्याला 10,000 आले, मला 500 झाले. अशा गोष्टी जेव्हा होतात तेव्हा आपण स्वतः आपलं मन खच्चीकरण करून घेतो. म्हणून तुलना दुसऱ्याशी कधीही करायची नाही हे लक्षात ठेवा, तरच आपण पुढे जाऊ शकतो. तर मित्रांनो, ज्या वेळेला आपण व्हिडिओ टाकतो, 100 कमेंट्स जेव्हा आपल्याला चांगले, त्याच्यात ती एखाद्याने जरी वाईट कमेंट आपल्याला केली तरी पण आपण घाबरून जातो, अरे काय आहे, असं काय आहे, असं कसं कमेंट, आणि आपण आपलं मन खच्ची करून आपण व्हिडिओ टाकायचे बंद करायचा प्रयत्न करतो. तर लक्षात ठेवा मित्रांनो, ज्या वेळेस आपला लक्ष कुठे असतो, वाईट कमेंट, चांगल्या कमेंट आल्याकडे लक्ष चांगलं जात नाही, पण वाईट जेव्हा एखादी कमेंट येतो तर आपलं मन आहे ना मित्रांनो विस्कळीत होतं.
तर ते आपण घाबरायचंच नाही. कारण कसं असतं, असं बऱ्याचशा गोष्टी आपल्याबरोबर घडतात, माझ्याबरोबर घडलेल्या आहेत. मी जर यूट्यूब सोडलं असतं तर आज इथपर्यंत पोहोचलो नसतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.